लोकसभा निवडणुकीसाठी एका उमेदवाराला प्रचारासाठी खर्च करण्याची मर्यादा पंच्याण्णव लाख रुपये इतकी आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून सोलापूर आणि माढा मतदारसंघासाठी दिनांक सात मे रोजी मतदान करण्यात येणार आहे. दरम्यान एका लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून यामुळं प्रचारासाठी उमेदवाराला संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढावा लागणार आहे. रॅली, सभा, कॉर्नर सभा, मिरवणूक, जाहिरातबाजी, डिजिटल झेंडे यासह विविध कामांसाठी येणाऱ्या निवडणूक खर्चावर निवडणूक आयोगाची नजर राहणार आहे. प्रचारासाठी केलेल्या खर्चाची नोंद निवडणूक आयोगाकडे होणार असून प्रत्येक खर्चाचा हिशोब उमेदवाराला आयोगाकडे देण्याचं बंधन आहे. एका उमेदवाराला खर्च करण्याची मर्यादा पंच्याण्णव लाख रुपये इतकी असून पंच्याण्णव लाखांपेक्षा जास्त खर्च उमेदवाराला करता येणार नाही. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यापासून उमेदवाराच्या खर्चाची नोंद निवडणूक शाखेकडे केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.